आज आपण पाहणार आहोत बुंदीचे लाडू, मौसूद व रसरशीत लाडू आणि परफेक्ट चाचणी कशी बनवायची. एकदम मोत्यासारखी टप्पोरी बुंदी एकदम छान व सुंदर बनते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथं एकाच वाटीने मोजून 6 वाटी बेसन पीठ घेत आहोत. आपण बेसन पीठ वाटीत जास्त दाबून घेतलं ना तर पाण्याचं प्रमाण पण आपल्याला जास्त लागतं. इथं मी वरचेवरच वाटीत बेसन पीठ भरलेलं होतं, त्याच्यामुळं 6 वाट्या बेसन पीठ घेतले. आता त्याच्यात थोडंसं एकदम मीठ घातलेलं आहे आणि 2 वाटी पाणी ओतून सगळं बेसन आपल्याला हलवून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतलं ना तर बेसन पिठाच्या गुठळ्या होत्यात, म्हणून आपण पाणी थोडं थोडं घालत आहोत. आता इथं त्याच्यानंतर मी अजून 1 वाटी पाणी घेतलेलं आहे बघा. आता आपण हे सगळं एकसारखं मिक्स करून घेऊया. सगळ्या गुठळ्या वगैरे पिठाच्या मोडलेल्या आहेत. आता पीठ एकसारखं हलवून घ्यायचं. बघा पीठ एकदम मौसूद आणि छान सगळं व्यवस्थित झालेलं आहे. तर आता त्याच्यात आपल्याला एकदम थोडासा अर्ध्या चमच्याच्या निम्मा सोडा घालायचा आहे आणि सोडा घातल्यानंतर व्यवस्थित छान सगळं पीठ फेटून घ्यायचं. बघा कुठेही काही गुठळी राहत नाही, काही नाही. आणि पीठ आपल्याला आता 1 ते 1.5 तासासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पीठ छान मुरलं की आपली कळीसुद्धा एकदम छान बनते. तर पीठ बघा एकदम मस्त झालेलं आहे आणि एकदम छान असे त्याच्यावर बबल्स इथे आलेले आहेत, त्याच्यामुळं कळी आहे ना खूप छान फुलून येते. पीठ बघा एकदम मस्त छान भिजलेलं आहे. पीठ आपल्याला जास्त घट्ट पण नाही ठेवायचं आणि जास्त पातळ पण नाही, एकदम परफेक्ट. इथं कढईत बघा तेल तापत ठेवलेलं आहे आणि गॅसची आच फुल केलेली आहे. गॅसची आच फुलच ठेवायची आहे, म्हणजे कळी एकदम छान पटकन फुलून येते आणि मस्त होते. तर बघा इथं आता काय करायचं आहे आपल्याला, थोडासा इथं केशरी कलर घालून घेतलेला आहे मी त्याच्यात. ह्या छोट्या वाटीत लाल कलर घातला आहे आणि दुसऱ्या वाटीत हिरवा कलर घातला आहे. तर केशरी कलर घातल्यामुळे कळी खूप छान होते. बघा एकदम असा हलकासा केशरी कलर येतो आणि हिरवा आणि लाल कलर आपण मिक्स करून घेतला आहे. तर आता आपण कळी पाडायला सुरुवात करूया. इथं मी चाळणीच्या साहाय्याने कळी पाडणार आहे. बघा पहिल्यांदा आपण तेल चांगलं गरम झालंय का बघून घ्यायचं. तेल छान गरम झालेलं आहे. तर काय करायचं, पकडणी चाळणी अशी धरायची, म्हणजे हातावरसुद्धा तेल ती उडण्याची काही भीती नसते. आणि असं चाळणीवर पीठ घालायचं. बघा एकदम छान मोत्यासारखी टपोरी बुंदी बनते. आणि नंतर आपल्याला वाटीने असं फिरवून घ्यायचं. बघा एकदम छान अशी मस्त बुंदी होते, काही चिटकत नाही, काही नाही, एकदम परफेक्ट होते. आणि लगेच आपल्याला हलवून घ्यायचं आहे. बघा बघा किती सुंदर बुंदी झालेली आहे. एकदम परफेक्ट माप मी तुम्हाला सांगितलेले आहे, त्याच्यामुळे अशी बुंदी मस्तपैकी एकदम बनते टपोरी मोत्यासारखी आणि खूप छान पण दिसते आणि त्याचे लाडूसुद्धा खूप छान बनतात. पीठ पण आपण भिजून दिलतं ना उशीरपर्यंत, 1 ते 1.5 तासपर्यंत, त्याच्यामुळे पण बुंदी छान झालेली आहे. बघा एकदम मोत्यासारखी अशी टपोरी बुंदी बनते. तर आता आपल्याला इथं हिरवा कलर घालून घ्यायचा आहे. हिरवा कलर घालून सगळी बुंदी पाडून घ्यायची. अशी मध्ये थोडे थोडा हिरवा कलर लाल कलर असला का नाही की बुंदीचे लाडू खूप छान दिसतात दिसायला पण आणि चवीला पण छानच लागतात हे बुंदीचे लाडू, पण दिसायला एकदम मस्त दिसतात बघा लग्नातल्या लाडूसारखे. कडक आचेवर आपण एकदम कडक तेल करून बुंदी घेतली ना तळून की एकदम छान फुलून येते. मंद इथे आच ठेवली ना एकदम मऊसूद बुंदी होते. अशी बनवली का नाही एकदम कडक छान मस्त परफेक्ट बनते बघा. आता आपण हे लाल कलर आहे ना याची बुंदी पाडून घेत आहोत बघा. एकदम मस्त सुंदर अशी टपोरी बुंदी बनत आहे, काही चिटकत नाही काही नाही, एकदम मस्त बनलेली आहे बघा किती सुंदर आणि कलरसुद्धा खूप छान दिसतोय. आता अशीच करून आपल्याला बाकीची सगळी बुंदी मी बनवून घेते बघा. हा हिरवा कलर आपण हिरवा आणि लाल कलर साईडला ठेवायचा बघा. ही सगळी बुंदी मी एकदम बनवून घेतली आहे आणि एकदम छान झालेली आहे, मोत्यासारखी एकदम टपोरी झालेली. आता ही कलरची बुंदी ह्याच्यात मिक्स करून घेऊया आपण सगळी. तर बघा सगळी कलरची बुंदी ह्याच्यात मिक्स केली, किती छान दिसत आहे बुंदी, एकदम मस्त अगदी लग्नात लाडू असतात ना तशी बुंदी झालेली आहे. आता आपण इथं पाक बनवणार आहोत. तर बघा पाकासाठी आपण इथं पहिल्यांदा त्याच वाटीने मोजून 4 वाटी पाणी घेणार आहोत बघा. पाणी आपल्याला मोजून घ्यायचं आहे, ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर 4च वाटी आपल्याला इथं साखर घ्यायची. साखरसुद्धा आपल्याला सपाट सपाट वाटी घ्यायची आहे, एकदम वाटी फुल भरून घ्यायची नाही. तर बघा 4 वाटी पाणी आणि 4 वाटी साखर घेतलेली आहे. आणि पाक आपल्याला एक तारी वगैरे काही बनवायचा नाही किंवा मधा इतकासुद्धा आपल्याला घट्ट बनवायचा नाही, हाताला बोटाला आपल्या चिटकेल ना इतपत बनवायचा आहे. आणि पाक बनवताना सुद्धा आपण गॅसची आच फुल ठेवलेली आहे बघा. आणि मधनाधनं असं ढवळत राहायचं, म्हणजे खाली साखर जमा इथे होत नाही, विगरल्याने पण साखर जमा होते. तर बघा असं बघत राहायचं मधनाधनं पाक झालाय का. जास्त कडक पाक केला का नाही की एकदम जास्त असा लाडू कडक होतो. तर आता हा पाक परफेक्ट झालेला आहे, बोटाला चिटकत आहे. तर गॅस बंद करून त्याच्यात विलायची पावडर घालून घेतली आणि गरम गरम पाक हा बुंदीवर ओतून घ्यायचा बघा. पहिल्यांदा मी थोडा घातलाय, नंतर आता हे सगळं खालीवर एकदम बुंदी हलवून घ्यायची आणि नंतर बाकीचा राहिलेला पाक ओतून घ्यायचा आपल्याला. बुंदी सगळा पाक शोषून घेते आणि मस्त छान अजून फुलून येते बघा. आता ह्या बुंदीत सगळा पाक आपण ओतलेला आहे. बुंदी सगळी एकसारखी हलवून घ्यायची आणि थोडा वेळ आहे का नाही आपल्याला झाकून ठेवायचा आहे. झाकून ठेवलं का नाही की बुंदी सगळा पाक शोषून घेते आणि छान फुलून येते. झाकायच्या आधी आपल्याला त्याच्यात इथं मी बघा बेदाणे टाकलेले आहेत. इथं आपण बेदाणे आणि मगजबी घालून घेतलेले आहे. आता आपण हे सगळं हलवून घेऊया. बघा बुंदी छान पाक शोषून घेईल. आपण थोडा वेळ हे 5 ते 10 मिनटं झाकून ठेवायचं, नंतर काढायचं. थंड झालेलं असतं, थंड झालेलं नसलं तरी थोडं पसरून घ्यायचं आणि असे लाडू बनवाय घ्यायचे. लाडू बनवताना बघा एकदम इझी मस्तपैकी लाडू बनवले जातात, काही जास्त दाबावे लागत नाहीत, काही नाहीत आणि एकदम सुंदर बनतात बघा लाडू. एकदम छान रसरशीत असे सुंदर असे लाडू बनतात बघा. किती छान लाडू झालेले आहेत, एकदम मस्त आणि परफेक्ट. मी तुम्हाला सगळं प्रमाण एकदम परफेक्ट सांगितलेलं आहे बघा, त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी अवश्य बनवा. आणि माझी ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम परफेक्ट रेसिपी आहे, एकदम सगळं व्यवस्थित सगळं सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बनवायलासुद्धा एकदम सोपं जाणार आहे. आणि तुम्ही ही रेसिपी बनवल्यानंतर तुमची रेसिपी कशी झाली ती मला कमेंटमध्ये अवश्य सांगा.